घेत लेकरू हातात झाडण डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्तर खायाला भत्ता भजीत होती माय होती. मया भीमान मया बापान भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान भीमान सोन्यान भरली होती. काठ्यात लेकरू हातात झाडण डोईवर शेणाची पाटी.
काय आवाहन कराल?
तमाम अ, भुसावळच्या बहुजन समाजाला, माझ्या समाज बांधवांना, भगिनींना मी एक नम्र विनंती करतो. उद्या आमच्या महाराष्ट्राच्या प्रख्यात गायिका, आमच्या समाजाच्या आयडल कडूताई खरात यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त जयंतीच्या आधी आम्ही भीमगीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. पूर्ण समाजाच्या भुसावळकरांच्या वतीने आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे भीम जयंतीनिमित्त. त्याबद्दल मला समाज बांधवांना एक नम्र विनंती की त्यांनी वेळ, कार्यक्रमाची वेळ सात ते दहा ही दिलेली आहे. आदर्श आचारसंहिता लागू असल्यामुळे कार्यक्रम लवकरात लवकर आटोपण्यात येईल. तर समाज बांधवांना एकच विनंती की त्यांनी लवकरात लवकर कार्यक्रमाला सात वाजेच्या अगोदर हजर राहून दहा वाजेपर्यंत कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. तसा आज कार्यक्रम झालेला नसेल कुठे माझा, तसा आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. सगळी तयारी चालू आहे आमची आणि एवढं सर्वांच्या आशीर्वादाने कार्यक्रम एकदम यशस्वी होईल एवढी मी आशा करतो.
मया भीमान मया बापान भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान भीमान माय सोन्यान भरली होती. मया भीमान भीमान सोन्यान भरली होती.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची सर, त्यात लोकशाहीची सर. हिंदच्या डोईवर,
D D D J Vaibhav in the mix, in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया.
आला उद्धाराया.
जगामध्ये कुठं बी जाय, अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
H K style, H K style, H K style.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.